नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक सत्रामध्ये आपणाला अनेक विविध उपक्रम घ्यायचे असते आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक उपक्रम म्हणजे शैक्षणिक सहल. तर मित्रांनो, दरवर्षी आपण आपल्या शाळेची शैक्षणिक सहल जर काढत असाल तर आपणाला जो शासन निर्णय आहे शैक्षणिक सहलीचा, त्यानुसार आता आपणाला विविध परवानग्या वगैरे घ्याव्या लागते. तर मित्रांनो, शैक्षणिक सहल नेण्याचा सर्वात चांगला जो काळ असतो तो असतो डिसेंबर ते फेब्रुवारी. तर या दरम्यान आपल्या शाळेची आपण सहल वगैरे नेत असतो किंवा वनभोजन किंवा वन परिक्षेत्र जे भेट असते ते सुद्धा घेत असतो. तर बहुतेक शाळा मित्रांनो बाहेर सहल नेत असतात, मोठ्या शाळा. तर त्या दरम्यान आपणाला ज्या परवानग्या घ्याव्या लागतात त्या परवानगीचे नमुने आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या शाळेची जर आपल्याला शैक्षणिक सहल न्यायची असेल तर त्या अंतर्गत आपणाला कोणकोणते अर्ज, कोणकोणत्या परवानग्या घ्याव्या लागणार आहे त्याचे नमुने आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, marathishala.com या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शैक्षणिक सहल, आपल्या शाळेची जर शैक्षणिक सहल नेताना आपणाला लागणारे संपूर्ण परवानगी जे पत्रक आहे, जे नमुने आहे, जे अर्ज आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्या शाळेची सहल जर आपल्याला बाहेर न्यायची असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची म्हणजे 4 अर्ज करावे लागणार आहेत. 4 परवानगी आपल्याला अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली परवानगी म्हणजे आपले जे गटशिक्षणाधिकारी असणार आहे त्यांच्या नावाचं एक पत्र आपल्याला तयार करावं लागणार आहे आणि त्यांची परवानगी घ्यावी लागणार आहे. त्यानंतर दुसरं जे असणार आहे ते आगार व्यवस्थापक, म्हणजे बससाठी आपल्याला एक आगार व्यवस्थापकाला बस डेपोमध्ये एक पत्र द्यावं लागणार आहे त्यांच्यासाठी बस उपलब्ध करून देण्यासाठी. त्यानंतर तिसरं जे असणार आहे ते असणार आहे पालकाचं संमतीपत्र. जे विद्यार्थी सहलीला येणार आहे मित्रांनो त्यांचं पालकाचं आपल्याला संमतीपत्रसुद्धा घ्यावं लागणार आहे. आणि चौथं जे असणार आहे ते आपल्याला गटशिक्षणाधिकारीकडून येणार आहे परवानगीचं पत्र. तर असे 4 हे मुख्य असणार आहे ते आपल्याला लागणार आहे. तर त्याचा नमुना मी मित्रांनो आपल्याला दाखवणार आहे. एका शाळेचा जो फॉर्मॅट आहे तो आपल्याला दाखवणार आहे, त्यावरून आपल्याला ते आपण कसं तयार करायचं हे लक्षात येणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे असणार आहे ते असणार आहे प्रति गट शिक्षणाधिकारी. गट शिक्षणाधिकारी यांच्या नावाने आपल्याला एक अर्ज करावा लागणार आहे HM to BO. तर आपण मुख्याध्यापक म्हणून गट शिक्षणाधिकारी यांना एक पत्र द्यायचं आहे, परवानगी पत्र असणार आहे ती. तर त्यामध्ये विषय असणार आहे बघा, आपल्या शाळेचं नाव येणार आहे आणि शैक्षणिक सहल इथे इथे न्यायची परवानगी मिळण्याबाबत. तर तिथे आपल्याला संपूर्ण माहिती टाकायची आहे महोदयमध्ये. खाली सहपत्र आपल्याला जोडावे लागणार आहे मित्रांनो. जसं विद्यार्थ्यांची स्वाक्षरीसह यादी एक असणार आहे, त्यामध्ये जे विद्यार्थी येणार आहे त्या विद्यार्थ्यांची यादी एक तयार करावी लागणार आहे. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचा जो ठराव आपण घेणार आहोत सहल नेण्यासाठी, त्या ठरावाची प्रत एक जोडावी लागणार आहे. त्यानंतर पालकाचे संमतीपत्र आणि मुख्याध्यापकाचे एक हमीपत्रसुद्धा जोडावं लागणार आहे. आणि हे सर्व जोडून आपल्याला गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे तो अर्ज द्यावा लागणार आहे परवानगीसाठी.
तर मित्रांनो, हा अर्ज जो आहे हा सर्वात महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतर बघा, गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे जेव्हा आपण परवानगीसाठी अर्ज देणार आहोत, त्यानंतर त्यांच्याकडून जे परवानगी येणार आहे ती अशा पद्धतीची येणार आहे. प्रति मुख्याध्यापक जे काही आपल्या शाळेचं नाव असेल ते येणार आहे आणि विषय असणार आहे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सहलीकरता परवानगी मिळण्याबाबत. तर संदर्भ असणार आहे, आपण जे पत्र देणार आहोत तो संदर्भ असणार आहे आणि त्यामध्ये सर्व माहिती ती देऊन ते परवानगी देत असल्याचं हे पत्र ते आपणाला देणार आहे गट शिक्षणाधिकारी आपले. त्यामध्ये काही बाबीसुद्धा अटी आणि शर्ती तिथे काही टाकण्यात येणार आहे. सर्व माहिती तिथे देण्यात येणार आहे आणि ते पत्र आपणाला गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून प्राप्त होणार आहे आणि हे पत्र खूप महत्त्वाचं असणार आहे. हे असणार आहे आपली परवानगी सहल नेण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, पालकांचं संमतीपत्र हे सुद्धा खूप महत्त्वाचं असणार आहे सहल नेण्यासाठी. जे विद्यार्थी आपल्या सहलीमध्ये येणार आहे त्यांच्या पालकाचं संमतीपत्र आपल्याला घ्यावे लागणार आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांचं सेपरेट असं. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीचं संमतीपत्र असणार आहे सहलीत जाण्यासाठी पालकाचे संमतीपत्र म्हणून. तर प्रति मुख्याध्यापक जिल्हा परिषद जे काही असेल ते आणि संपूर्ण फॉर्मॅट अशा पद्धतीचा इथे असणार आहे. आणि खाली स्वाक्षरी, पाल्याचं नाव, विद्यार्थ्याशी नाते, मोबाईल क्रमांक हे वगैरे असणार आहे. तर अशा पद्धतीचं पालकाचं संमतीपत्र अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आणि चौथं जो फॉर्मॅट असणार आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, तो असणार आहे माननीय बस आगार व्यवस्थापक महामंडळ, राज्य परिवहन महामंडळ, जे काही गाव असेल आपलं ते. तर हे जे असणार आहे मित्रांनो, आपल्याला माहीत आहे आपल्या शासकीय शाळा आहे आणि आपणाला जर सहल न्यायची असेल तर आपणाला राज्य मंडळाच्या बसनेच न्यावी लागते. तर त्यासाठी आपणाला जे आगार व्यवस्थापक असतील आपल्या जवळच्या आगाराचे, त्यांना एक पत्र द्यावे लागणार आहे आणि त्यांना बस उपलब्ध करून देण्याबाबत हे पत्र असणार आहे. आपण जेव्हा पत्र देणार आहोत त्यानंतर त्या पत्रासोबत आपल्याला गटशिक्षणाधिकारी यांच्याकडून जे परवानगी मिळालेली आहे ते सुद्धा पत्र जोडायचं आहे आणि सोबत विद्यार्थी आणि शिक्षकांची जी यादी आहे सहलीला येणारे त्यांचीसुद्धा जोडायची आहे. तर अशा पद्धतीचं हे असणार आहे शैक्षणिक सहलीकरता बस उपलब्ध करून देण्याबाबत. महोदय, सविनय विनंती याप्रमाणे आहे की शाळेचं नाव येणार आहे, या शाळेची शैक्षणिक सहल या या तारखेला इथे इथे जाणार आहे, करिता आम्हाला 2 का 1 जे काही असेल त्या बस उपलब्ध करून देण्याबाबत विनंती करण्यात येत आहे. अशा पद्धतीचं ते पत्र असणार आहे. तर मित्रांनो, शैक्षणिक सहल हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचा उपक्रम आहे आणि सध्या जे महिने सुरू आहे या महिन्यामध्ये आपण सहसा शैक्षणिक सहल वगैरे काढत असतो डिसेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान. आणि जर आपल्याला आपल्या शाळेची सहल न्यायची असेल तर आपणाला अशा पद्धतीचे जे अर्ज आहे, जे परवानगी आहे ते घ्याव्या लागणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ही अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. जर आपणाला हे जे फॉर्मॅट आहे हे कोऱ्या फॉर्मॅट जर पाहिजे असेल तर मला कॉमेंट्स करा, मी आपणाला त्याची PDF पाठवणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या marathishala.com या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.